तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, हा बॉक्स तुम्ही बघत आहात, काय असेल या बॉक्समध्ये सांगा बरं मला. या बॉक्समध्ये काय असेल ते सांगा. मी आता या बॉक्सला ओपन करून बघणार आहे. काय दिसणार आहे तुम्हाला यामध्ये? गेस करा, काय असेल यामध्ये? या सुंदर अशा बॉक्समध्ये काय असेल कोणी सांगू शकते तुमच्यापैकी? हं? कोण सांगणार मला? तर मित्रांनो, हे आहे फाउंटन पेनचं बॉक्स आणि या बॉक्समध्ये काय आहे तर साहजिकच तुम्हाला माहीत असेल की इथं पेन असणार. ठीक आहे, तर कोणतं पेन, कशा प्रकारचं पेन, तर याचं अनबॉक्सिंग या ठिकाणी मी करतो आहे. बघा, सुंदर असा पेन या ठिकाणी हे आहे, दिसले तुम्हाला? सुंदर असं पेन या ठिकाणी जो आहे तर तो तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, हे जे पेन आहे खूप सुंदर आणि युनिक असं आहे. सुंदर आणि युनिक असं पेन जे आहे जे तुम्हाला दिसत आहे. याची ग्रीप बघा, याची निब बघा, अगदी सुपर असा हा पेन आहे. मी माझ्यासाठी हा पेन आहे हा घेऊन आलेला आहे. अगदी सुंदर असं असलेलं हे जे पेन आहे, हे पेन तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. मित्रांनो बघा, अतिशय सुंदर असा पेन या ठिकाणी तुम्हाला दिसतो आहे. हे याचं कॅप आहे आणि अशा प्रकारे आपण या पेनला आता थोड्याच वेळामध्ये लिहून बघणार आहोत. मग यामध्ये हे कार्टेज आपल्याला दिलेले आहेत. हे कार्टेज लावून आपल्याला या पेनला छान पद्धतीनं लिहिता येऊ शकते. तर आपण कार्टेज कशा पद्धतीनं लावूया ते देखील आपण बघून घेणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला मी या ठिकाणी हे पेन जे आहे ते ओपन केलेलं आहे आणि हा जो तुम्हाला कार्टेज दिसता आहे तर हा कार्टेज या ठिकाणी मी लावतो आहे. अशा प्रकारे याला बघा, हे जे दिसतं तुम्हाला तर या ठिकाणी याला मी जोरामध्ये असं दाबून ठेवणार आहे आणि हा या ठिकाणी हा फिट्ट बसेल. तर बघा, हा या ठिकाणी फिट्ट बसलेला आहे. मग आपण या पेनला या ठिकाणी व्यवस्थित लावून घेऊ आणि आता या पेनच्या साहाय्यानं आपण छान अक्षर या ठिकाणी काढूया.
तर मित्रांनो, आता हे जे पेन मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ज्याचं अनबॉक्सिंग मी केलेलं आहे, तर हे सुंदर असं पेन आता हे सुंदर सुंदर कसं लिहिणार आहे तर ते देखील आपण बघून घेऊ. तर या ठिकाणी एका कवीच्या दोन ओळी इथं मला लिहाव्याशा वाटतात आणि त्या दोन ओळी अशा आहेत.
तर मित्रांनो, इथं जे लिहित आहे त्या एका कवितेच्या दोन ओळी आहेत आणि त्या अशा आहेत की सरकारी हुद्द्यावर आयटीत बसली असती का, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का. तर हे या ठिकाणी मी लिहित आहे. तर बघा कशा पद्धतीनं हे मी लिहित आहे आणि कशा पद्धतीनं हे तुम्हाला दिसते आहे. अगदी छान पद्धतीने या ठिकाणी हे जे पेन आहे ते लिहित आहे.
बघा किती छान पद्धतीनं या ठिकाणी या फाउंटन पेननं <coughs> लेखन केलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे कार्टेज आहे तर ते या ठिकाणी घातलेलं होतं. आता यामध्ये डायरेक्ट इंक पण जाते का ते देखील आपण प्रॅक्टिकल करून बघू, कारण यामध्ये इंक घालून पाहू आपण आता. आणि इंक घातल्याच्या नंतर जे पेन आहे तर ते देखील कसं लिहितं तर ते देखील आपण बघून घेणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला बघा, मी तुमच्या समोरच या ठिकाणी इंक घालत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी ही इंक या ठिकाणी घातलेली आहे. आता मी याला इथं लावतो आहे. आता बघू इंक घातल्याच्या नंतर जे पेन आहे तर ते अजून कशा पद्धतीनं लिहितं ते देखील आपण बघून घेणार आहोत. ठीक आहे. आता हे कार्टेज जे होतं त्यामध्ये आपण लिहून घेतलेलं होतं. आता परत या ठिकाणी आपण ते कसं लिहितं ते पेन ते एकदा आपण बघून घेऊ बघून घेऊया.
तर मित्रांनो, या ठिकाणी मी जे आपण पेनमध्ये इंक घातलेलं आहे ते थोडं डार्क लिहितं ते बघा. या ठिकाणी मी काय लिहित आहे, शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले.
तर मित्रांनो, या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी पहिल्यांदा आपण हे <clears throat> cartridge जे आहे तर ते टाकून या ठिकाणी आपण हे लिहिलेलं होतं. थोडं फिकट लिहिलेलं आहे पेन, पण त्यानंतर आपण हे इंक जे आहे इंक टाकून या ठिकाणी आपण लिहिलं तर हे अशा पद्धतीनं छान या ठिकाणी पेन लिहिलेलं आहे. म्हणजेच एकंदरीत सुंदर असं पेन आहे, सुंदर असं या ठिकाणी लेखन जे आहे तर ते लेखन या ठिकाणी आपल्याला करता येतं. अशा प्रकारचं सुंदर हे पेन आज आपण बघितलेलं आहे, याचं अनबॉक्सिंग आज केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.